नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, नवरात्र चालू आहे आणि नवरात्र म्हटलं तर प्रत्येक घरात उपवास असतात, नऊ दिवस उपवास असतात आणि अशा वेळेस काय खायचं, रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर आज मी तुमच्यासोबत झटपट असं हे भगरचा भात बनवून दाखवणार आहे. तर इथं आपण काय करतो, प्लेन भात बनवतो आणि त्याला बटाट्याची भाजी बनवतो. तर आज मी तुमच्यासोबत भाजी पण आणि भात पण एकत्रच असं बनवून दाखवणार आहे, नाही जास्त तुम्हाला मेहनत करावं लागणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर भगरचा भात बनवण्यासाठी इथं मी एक छोटी वाटी भगर घेतलेली आहे. तर इथं हा तुम्ही भात बनवचाल ना तर दोघांसाठी आरामशीर पुरेल. तर एक बटाटा कट करून घेतलेला आहे, दाण्याचा कूट घेतलेला आहे एक छोटी वाटी आणि मिरच्या काही कट करून घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही मिरच्या मिक्सरमध्ये सुद्धा अशा बारीक करू शकता, पण तसं काय होतं जास्त तिखट असं होतं, त्याच्यामुळे इथं मी तुकडेच घेतलेले आहेत. आणि इथं मी बटाट्याची साल काढून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, कारण की बटाटा काळा पडू शकतो. आता सगळ्यात पहिले आपल्याला ही जी भगर आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथं मी भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पूर्ण त्यातलं पाणी आहे ते निथळलेलं आहे. आता इथं भगर आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी आता एक पळी एवढं तेल घालून घेते. तर इथं मी एक पळी घातलेला आहे. तर तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, ज्यांना तूप खायचं आहे त्यांनी तूप घाला, ज्यांना तेलात खायचं आहे त्यांनी तेल घाला. तर इथं आता चांगलं तेल आहे ते गरम झालेलं आहे. आता जे आपण भगर स्वच्छ धुवून घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, जो आपला भगरीचा भात आहे तो चिकट होत नाही, एकदम सुटसुटीत असा छान असा होतो किंवा खाताना असे टोटर वगैरे बसत नाहीत. त्याच्यामुळे स्वच्छ धुवायचं आणि मग भाजायचं चांगलं. चांगले जे भगरचा भात तांदूळ असतो ना तर तो चांगला सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवरच. तर बघू शकता अशा प्रकारे इथं भाजून घेते. तर इथं तुम्ही भगरची गोडसुद्धा खीर बनवू शकता. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भगरची गोड गोड खीर कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. आता इथं छान अशी आपल्याला ही भगर भाजून घ्यायची आहे. भगर आहे ती छान अशी भाजून झालेली आहे. तर बघू शकता एकदम सुटसुटीत झालेली आहे. तुम्ही मगाशी टाकताना बघितले असेल, आता बघू शकता एकदम अशी सुटसुटीत झालेली आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला ब भाजायची आहे, जास्त पण करपावायची नाही. आता ही भगर एका मी प्लेटमध्ये काढून घेते. आता सेम त्याच कढईमध्ये आता मी तेल घातलेलं आहे, दोन पळी तेल घातलेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी इथे मी जे मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत ना तर ते घालते. जर का तुम्ही जिरं खात असेल ना तर तुम्ही जिरंसुद्धा आवश्यक घाला. तर आता इथं फक्त मी मिरचीच घातलेली आहे. आता मिरची छान अशी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
आता इथं मिरची आहे ती छान अशी परतलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण जो बटाटा घेतला होता ना तर त्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात बटाटा घालून घ्यायचा आहे. आता इथं बटाटा आपला छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं आपण कच्चाच बटाटा वापरलेला आहे, त्याच्यामुळे छान असा कमी गॅसवरच तेलामध्येच आपल्याला असं परतून त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बटाटा पण छान असा शिजलेला आहे, चांगला लगेच तुटत आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला पाणी घालायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, भगर ही असते ना तर ती शिजल्यावर जास्त फुलते, जसं आपण भात करतो ना तसंच हे भगरीचं पण असतं, त्याच्यामुळे त्याला पाणी हे भरपूर लागतं. जर का तुम्ही इथं एक वाटी भगर घेतली असेल ना तर त्याच्यात चार पट आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे चार वाटे एवढं पाणी घालायचं आहे. लागेल तसं तुम्ही नंतर पाणी घालू शकता. तर इथं आता मी भरपूर असं इथं हे पाणी घातलेलं आहे. आता इथं पाण्याला आपल्या उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण जे मीठ आहे ना तर ते मीठ आपण चवीनुसार घालूया. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो आपण दाण्याचा कूट घेतलेला होता ना तर तो पण घालायचा आहे. तर इथं मी भाजून दाण्याचा कूट घेतलेला आहे, तुम्ही इथं कच्चा पण घालू शकता, पण खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्कीच अशा प्रकारचा भात आहे तो करून बघा. आता इथं पाणी उकळल्याच्या नंतर आपण जो भा भगर भाजून घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. ज्यावेळेस पाण्याला उकळी येईल ना त्याच वेळेस आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून काय होतं लगेच आपला भात आहे तो शिजायला तयार होतो. आता इथं फुल गॅस होता तर आता मी इथं कमी गॅस करते आणि कमी गॅसवर आपल्याला हा जो भात आहे छान असा मऊसूद शिजवून घ्यायचा आहे. पाणी थोडंसं आटलं की झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवून आपल्याला चांगले दहा ते पंधरा मिनिटासाठी कमी गॅसवरच हा जो भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता जो भगरचा भात आहे तो छान असा शिजलेला आहे. पाणी पूर्ण आटलेलं आहे. मी जेवढं पाणी घातलं होतं तेवढं पुरेसं झालेलं आहे आणि झाकून ठेवलं होतं. झाकून ठेवल्यामुळे छान अशी वाफलला जातो आपला भात आहे तो. आता इथं आपला जो भगरचा भात आहे तो तयार झालेला आहे. आता सर्विंग बाउलमध्ये आपण भात आहे तो काढून घेऊया. झटपट आपल्या इथं असा हा भगरचा भात आहे तो तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघू शकता किती मस्त असा झालेला आहे, छान असा झालेला आहे. तर नक्कीच ह्या नवरात्रामध्ये तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा भात करून बघा. तर झटपट असा होतो, जास्त मेहनत लागत नाही. आमटी वेगळी करा, भात वेगळा करा, त्यापेक्षा एकत्रच तुम्ही हे करून बघा, खूप छान असा लागतो. तर चला आता धन्यवाद.